स्वराज, स्वतःचं राज्य, स्वयंशासित राज्य या एका शब्दासाठी, एका संकल्पनेसाठी, एका स्वप्नासाठी छत्रपती शिवरायांनी कोवळ्या वयात मोजक्या सवंगड्यांसह रायरेश्वरी शपथ घेतली आणि त्या स्वप्नाचा आयुष्यभर पाठलाग केला. ज्या काळी फक्त साम्राज्य होती त्या काळी शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं आणि प्रत्येक सामान्य माणसाला ते स्वतःचं राज्य वाटलं. स्वराज्य निर्मितीच्या संघर्षात छत्रपती शिवाजी महाराजांना मनापासून साथ दिली ती त्यांच्या सुविद्य पत्नी सईबाई यांनी. सईबाईंच्या जिद्दीचा, संघर्षाचा वारसा नाईक निंबाळकरांच्या घराण्याला जन्मजात मिळालाय. या घराण्यातील समाजकारणात, राजकारणात, उद्योग जगतात स्वतःच्या कर्तृत्वावर आढळ स्थान प्राप्त केलेले युवा नायक रणजितसिंह नाईक निंबाळकर. वडील हिंदूराव नाईक निंबाळकर एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत अगदी थोडक्या मतांनी पराभूत झाले आणि देशसेवेसाठी सैन्यात जाण्याच्या इच्छेला मुरड घालून रणजित दादांनी समाजकारणात, राजकारणात प्रवेश केला. तो या पराभवाचा कलंक मी पुसेन या जिद्दीनच. आणि सुरू झाला या युवा नायकाचा संघर्षमय प्रवास. स्वराज या नावानं पहिला प्रकल्प वयाच्या अवघ्या अठराव्या वर्षी सुरू करणारे रणजितसिंह स्वराज उद्योग समूहामुळे आज लाखो गोरगरिबांचे दादा बनले. ते केवळ नावानच नव्हे तर नात्यानही. जो सोबत आला तो मित्र आणि मित्रासाठी सबकुच हा दादांचा स्वभाव. राजकारण, सत्ता या मार्गानं जनसेवेला बळ मिळतं यात शंकाच नाही. पण याही मार्गाचा पाया समाजाला उन्नत करणारी कामं हाच असतो हे ओळखून दादांनी स्वराज दूध प्रकल्पाची उभारणी केली. उद्योग क्षेत्रातल्या त्यांच्या वाटचालीची मुहूर्तमेढ रोवली गेली. कोणताही पूर्वानुभव नसताना त्यांनी अवघ्या दीड दोन वर्षाच्या कालावधीतच हा उद्योग नावारूपाला आणला. आलेल्या अडचणींचा हिकमतीनं सामना केला. शेकडो रोजगार या उद्योगाच्या माध्यमातून निर्माण झाले. अवघ्या पाचशे लिटरपासून सुरू केलेल्या उद्योगाचं सध्याचं दूध संकलन आठ लाख लिटरपेक्षा जास्त आहे. दुधापासून तयार केलेले उपपदार्थ देशविदेशात लोकप्रिय आहेत. थेट दिल्लीला दूध पाठवण्याचा मान फलटणकरांना मिळाला तो स्वराज दूध प्रकल्पानं राखलेल्या उच्च दर्जामुळेच. शेतकऱ्यांची पिळवणूक थांबावी तसंच भागातील तरुणांना रोजगार मिळावा म्हणून स्वराज ॲग्रो इंडियाच्या माध्यमातून हिंदूराव नाईक निंबाळकर साखर कारखाना उभारला.
या कारखान्याच्या डिस्टिलरीचं कामही पूर्ण झालं असून त्या माध्यमातून असंख्य तरुणांना रोजगार उपलब्ध झालाय. स्वराज ॲग्रोला राज्य शासनाचा अल्ट्रा मेगा प्रोजेक्टचा दर्जा प्राप्त झाला. यातूनच या उद्योगाची आणि दादांची ख्याती किती दूरवर पोचली आहे याचा अंदाज येतो. दुष्काळी भागातल्या औद्योगिक क्रांतीचे ते दूत ठरले. उद्योगात उंच भरारी घेण्याबरोबरच दादांनी सहकारातही लौकिक मिळवला. दादांनी स्थापन केलेली स्वराज नागरी सहकारी पतसंस्था नजरेत भरण्याजोगी कामगिरी करते. पतसंस्थेच्या माध्यमातून वेगवेगळे लोकाभिमुख उपक्रमही राबवले जात आहेत. सत्तेचं पद हातात नसताना दादांनी कधी सातत्यपूर्ण पाठपुराव्याचा तर कधी संघर्षाचा मार्ग वापरून जी कामं केली त्याचा केंद्रबिंदू सामान्य माणूस हाच राहिलाय. कुळकजाईच्या सीतामाई डोंगरावर जाण्यासाठी फलटणमधल्या लोकांना दहिवडी मार्गे जावं लागतं, म्हणून उपळवे ते कुळकजाई घाट रस्त्याचं काम त्यांनी मंजूर करून घेतलं. फलटण आणि माण तालुके आणखी जवळ आणून विकासाला चालना देण्याचा प्रयत्न म्हणून या कामाकडे पाहिलं जातं. औद्योगिक वसाहतीतील मोठ्या प्रकल्पांमध्ये स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळण्यासाठी त्यांनी संघर्ष तर केलाच, शिवाय नाईक बोंबवाडी सारख्या दुष्काळी भागात दुसरी औद्योगिक वसाहत मंजूर करून आणली. स्वतःची पाचशे एकर जागा या वसाहतीसाठी त्यांनी मोफत दिली. आपल्या माणसांसाठी कळकळ, दातृत्व आणि मानवतावादी भूमिकेचं इतकं सक्रिय उदाहरण शोधूनही सापडणार नाही. दुष्काळी भागातून जाणाऱ्या धोम बलकवडीच्या कालव्याचं काम तांत्रिक अडचणींचं कारण देऊन बंद करण्यात आलं, तेव्हा राजकीय आणि शासकीय विरोध धुडकावून दादांनी स्वखर्चानं कालव्याचं काम सुरू केलं. टोकाची संवेदनशीलता जोपासणाऱ्या दादांनी आपल्या माणसांसाठी पदरमोड करताना कधीच मागं पुढं पाहिलं नाही. फलटण परिसरात पडलेल्या दुष्काळामुळं जेव्हा माणसांचे आणि जनावरांचे पाण्याविना हाल होऊ लागले तेव्हा बंद पडलेली ढवळ प्रादेशिक पाणीपुरवठा योजना दादांनी स्वखर्चानं सुरू केली. सरकारी निर्णयाची वाट न बघता ढवळपाटी गावाजवळ चारा छावणी सुरू केली, तीही स्वखर्चातून. असे निर्णय घेण्यासाठी आपल्या माणसांची आणि त्यांना प्राणाहूनही प्रिय असलेल्या जनावरांची फरफट पाहून द्रवणारं काळीजच असावं लागतं. स्वराज उद्योग समूहाची संपूर्ण यंत्रणा दुष्काळ निवारणाच्या कामासाठी राबली. दुष्काळी जनतेला पाण्याच्या टाक्या आणि टँकर मोफत पुरवले. संकटात असलेल्यांनी हाक मारण्यापूर्वी त्यांच्या मदतीला धावून जायचं. हा वारसा दादांना त्यांच्या आजी सुलोचना देवी आणि वडील माजी खासदार हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्याकडून मिळाला आणि दादांनी तो जोपासला. त्यात शतपटीनं भर घातली. ऊस उत्पादकांना चांगला दर मिळावा, दुष्काळी भागातल्या बेरोजगारांना रोजगार मिळावा, म्हणून प्रतिकूल परिस्थितीतही हिंदुराव नाईक निंबाळकर साखर कारखान्याच्या उभारणीचं खडतर काम त्यांनीच पूर्णत्वाला नेलं. स्वतःच्या नावावर कर्ज काढून कारखान्यासाठी तरुणांना ट्रॅक्टर, ट्रॉली घेऊन देणाऱ्या दादांनी कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलींना बसचा मोफत पास देऊन रोड रोमियोंपासून त्यांचं संरक्षण करण्याचा धर्मही जोपासला. हजारो महिलांना तीर्थयात्रा घडवल्या. तरुण वयातच कृष्णा खोरे विकास महामंडळाचं उपाध्यक्षपद दादांना अगदी अल्पकाळासाठी मिळालं. पण तेवढ्या कालावधीत त्यांनी रखडलेल्या नीरा देवघर प्रकल्पासाठी एकशे एकोणचाळीस कोटींचा निधी आणून दाखवला. सामाजिक, राजकीय, सहकार आणि उद्योग अशा सर्वच क्षेत्रांमध्ये दिगंत पताका फडकवणाऱ्या दादांनी आपले वडील माजी खासदार हिंदूराव नाईक निंबाळकर यांचा लोकाभिमुख कामकाजाचा वारसा सत्ता नसतानाही जोपासलाय. आता वेळ आली आहे समाजानं त्यांच्या हाती सत्तेच्या चाव्या देण्याची. या माढा मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यातील प्रश्नांची जाण रणजितदादांना आहे. नीरा देवघर आणि कृष्णा भीमा स्थैरीकरण प्रकल्प, तसंच लोणंद पंढरपूर रेल्वे मार्ग, उरमोडी आणि धोम बलकवडी अपूर्ण कॅनॉलचा प्रश्न, तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न असो किंवा शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या दराविषयीचा, या सगळ्याची जाण रणजितदादांना आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी स्वराजच्या माध्यमातून यापूर्वीही त्यांनी अनेक प्रयत्न केले. लोकशाहीत जनता जनार्दनच सर्वश्रेष्ठ आणि त्या जनता जनार्दनासाठी सर्वस्व पणाला लावणारा उमेदवार यंदाच्या लोकसभा निवडणुकीत दादांच्या रूपानं भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून आपल्या समोर आहे. अगदी लहानसहान अडचणींपासून व्यापक जनहिताच्या प्रकल्पांपर्यंत दादा नेहमी सामान्य जनतेसोबत राहिले. आता सामान्य जनतेनं त्यांच्या सोबतच राहायला हवं. गेली पाच वर्ष विकासाभिमुख धोरण राबवणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी दादांना भरघोस मताधिक्यानं दिल्लीला पाठवायलाच हवं. सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जाणारे युवा नायक रणजितसिंह नाईक निंबाळकर उर्फ दादा यांच्यासारखं खंबीर आणि कृतिशील नेतृत्व लाभलं तरच या भागावरचा मागासलेपणाचा शिक्का पुसला जाईल आणि या भागातले लोकही अभिमानानं सांगू शकतील, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याची धमक असणाऱ्या या युवा नायकाला एकदा संधी द्यायलाच हवी. रणजित दादांच्या उमेदवारीनं माढा मतदारसंघात अनेक घराणी एकत्र आली. मतदारसंघात त्यांच्या विजयासाठी सगळ्या नेत्यांची एकजूट झाली आहे.
रोजगार नाही गावाकड, पोटासाठी धावतो र आम्ही शहराकड. रणजितदादा सारख्या युवा नायका विनारे, रणजितदादा सारख्या युवा नायका विनारे, दुष्काळी भागात विकास होईना, अरे होईना रे. खंडेराव.
आज रणजितदादांच्या पाठीशी देशाच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजप अध्यक्ष अमित शहा, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे, युवा नेतृत्व आदित्य ठाकरे आणि भाजपाचे मित्रपक्ष ठामपणानं उभे आहेत. रणजितदादांच्या दूरदृष्टीच्या नेतृत्वाला या नेत्यांची भक्कम साथ आहे. रणजितदादांना माढा मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलायचा आहे. शेतीसाठी मुबलक पाणी आणायचे, युवक युवतींसाठी विविध उद्योगधंद्यांचं जाळं विणायचे, नवी औद्योगिक क्रांती घडवायची, महिलांना, बेरोजगारांना, शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर भक्कमपणानं उभं करायचे, ज्येष्ठांना सन्मान द्यायचा आहे. यासाठी माढा मतदारसंघातील तुम्हा जनतेची भक्कम साथ तुम्ही द्याल याची खात्री आहे.
डंका वाजला महायुतीचा, डंका वाजला महायुतीचा, जनता जनार्दनाचा कौल. माढ्यात फुलणार कमळ, माढ्यात फुलणार कमळ, माढ्यात फुलणार.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि मित्रपक्षांच्या युतीचे अधिकृत उमेदवार माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच विजयी करा. मतदानाची वेळ सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत.
कमळ, माढ्यात फुलणार कमळ.